नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि हा आहे शाळेचा पहिला दिवस, म्हणजे 1.5 महिना सुट्टी आणि त्यानंतर आम्ही सर्वजण शाळेत आलेलो आहोत. आज शाळा सुरू झालेली आहे. तर हा व्हिडिओ आहे शाळेचा, म्हणजे ओपन झालेला, रिओपन झालेल्या शाळेचा पहिला दिवस. मुलं नाहीत, फक्त आम्ही शिक्षकच आलेलो आहोत. आज सर्व काही बघायचं, सगळं व्यवस्थित करायचं आणि उद्यापासून मुलं येणार आहेत. आणि उद्या योगा डे पण आहे आणि शाळा पण सुरू आहे. आणि सर्व आज पहा भेटी गाठी, पहिला दिवस, सगळ्यांच्या चेहऱ्यावर बघा किती हास्य निर्माण होत आहे. योगा डेसाठी मॅट आजच आणलेली आहे ते मॅडम पहा. आणि खूप सगळेजण भेटलो केलो.
आ गए हमारे, फिर से चालू हो गया. मैम इधर फोटो लेते हैं.
आज पहिला दिवस असल्यामुळे सर्वजण 1.5 महिन्यानंतर आम्ही भेटत होतो, तर खूप छान वाटत होतं. कुणी कुणाला 1.5 महिन्यानंतर भेटते तर मग आनंद तर होणारच ना. मग खूप एकमेकाला बोललो, भेटलो, सर्व काही. आज मीटिंग पण झाली की आता पुढचं प्रोसेस काय काय आहे, काय काय करायचं आहे, प्लॅनिंग काय आहे, मुलांना कशा प्रकारे घडवायचं, कसं मोठं करायचं, कसं त्यांना त्यांचं ज्ञान वाढवायचं, ह्याच्याविषयी सुद्धा मीटिंग झाली.
तो करेंगे सर्विस का यही है, जब आ जाएगा जाना ही है.
सर्विस का यही है सही में देखो.
मैं भी शॉक्ड हो गई जिस दिन आई ना स्कूल, कि बोले कि मतलब मैं टाइम टेबल बना रही थी ना, तो बोले देखो पीजीटी मैथ्स का क्या करोगे सर, बताए बाची सर. मैं बोले क्यों मैम तो जा रही है. मैं हाँ
जो नेक्स्ट कैंडिडेट होगा इनके साथ और तो
कौन थे मैम? और नेक्स्ट
मैम एक लेडी थी, होगा ना रिकॉर्ड में तो पता नहीं।
होगा, लेकिन वो फिर आता आम्ही इकडं म्हणजे नर्सरी सेक्शनमध्ये आलेलो आहोत. 1, 2, 3 आणि नर्सरी UKG असे क्लासेस चालतात इकडे ह्या बिल्डिंगमध्ये. आमच्या शाळेला थोडंसं अंतरावरती, शाळेच्या अंतरावरती हे बिल्डिंग आहे. आमची शाळा आहे हे पण. हे पहा किती सुंदर लहान मुलांची शाळा आहे, किती छान सजवलेले आहेत. हे पहा, तुम्हाला दाखवते मी. या पहा किती सुंदर अशी शाळा आहे, लहान मुलांची शाळा आहे. हे खूप छान वाटते. इकडं आलं की आम्ही कधी कधी इकडे येत असतो, म्हणजे आम्हाला वेळ नसतो ना इकडे यायला जास्त करून. थोड्याच अंतरावर ही शाळा आहे. आमचं हे एकच सेक्शन आहे, एकच एअरफोर्स शाळाच आहे हे पण. आणि इकडे आमची एक मीटिंग होती म्हणून आम्ही सर्व इकडे आलो होतो. आता वापस आमच्या आमच्या बिल्डिंगमध्ये आम्हाला आता जायचं आहे. तर पहा तुम्हाला मी दाखवते, पहा किती छान अशी लहान मुलांची शाळा आहे ही. एकाच बिल्डिंगमध्ये सर्व काही व्यवस्थितरित्या चालत नाही ना, म्हणून असे वेगवेगळे भाग केलेले आहेत. 1 to 5पर्यंत एकीकडे आणि नर्सरी LKG UKG एकीकडे आणि 6 to 10पर्यंत एकीकडे असं आहे या बिल्डिंगमध्ये. तर हे पहा किती छान अशी शाळा आहे.
आता आम्ही निघालेलो आहोत आमच्या बिल्डिंगकडे, म्हणजे आमच्या शाळेकडे. एकाच ठिकाणी आहे थोड्या अंतरावर. तर चला मग, शाळा पण झाली आजची आणि मी आलेली आहे आता माझ्या गार्डनमध्ये.
क्या कर रहे ऊपर इधर गिरा रहे क्या? अरे मैं इधर
बेड इसके ऊपर बाद में आता.
मुस्तफा क्या कर रहा है?
नमाज को गए.
नमाज को गए कब? वो तो कभी भी नहीं जाता था, अभी गया है.
आज जुम्मा ना मैडम.
जुम्मा को कभी भी नहीं जाता था ना. और वो क्या करे उधर?
हाँ मैडम, ये अंदर का है हमारा.
अंदर का?
हाँ
उधर का सामने का कुछ नहीं किया अभी?
ना मैडम,
सामने वाला कुछ नहीं किया?
उधर सामने का और बंदिश उठाना है ना, मैं बाद में उठाते हूँ.
नहीं उठाया अभी? और अंदर का कुछ किए?
अंदर का क्या अभी, अंदर का क्या अभी नहीं करेंगे.
कुछ भी नहीं किए.
तर असं चाललेलं आहे काम. आणि शाळेहून आल्यानंतर मी सगळं ह्यांचं पाहिलं की काय काय करत आहेत काय नाही.
इसके ऊपर और एक आता क्या?
हाँ मैडम,
इसके ऊपर और एक आता?
ये मान लेते आ रहे ना मैडम. हाँ
आणि बघा आता गार्डनची हालत माझ्या काय झालेली आहे, तुम्हाला दाखवते पहा.
इधर आ समीर.
तर आता वाजलेले आहेत 2:30 आणि मी आणि मुलगी निघालेलो आहोत आणखीन एका कार्यक्रमाला. आता शाळा झाली, आता सर्व काही काम झालं, मग आता एक एक कार्यक्रम पण असतात ना मध्ये मध्ये, ते पण आपल्याला अटेंड करावंच लागतं ना. कार्यक्रमही सोडता येत नाही, मग नाराज होतात, म्हणून मग जावं लागतं.
घेतले.
तर निघालेलो आहोत आम्ही कार्यक्रमाला. आणि ते कार्यक्रम म्हणजे आपल्या मित्रमंडळीपैकीच आहे. म्हणजे मोठे मुलं व्हायच्या अगोदर शाल वगैरे करतात ना, शालचा कार्यक्रम, तर त्या कार्यक्रमासाठी आता आम्ही चाललेलो आहोत. तर हे पहा, राधाकृष्ण फंक्शन हॉल म्हणून आहे इथं.
हे पूजा फंक्शन आलाय राधाकृष्णाचं इथं.
इथं सर्व कन्नडा लिहिलेलं असतं, आपल्याला वाचणं सुद्धा कठीण झालेलं असतं, पण थोडं थोडं वाचायला इथं आल्यानंतर थोडं शिकावं लागलं. तर हे पहा, इथं आम्ही चाललेलो आहोत.
ಒಳಗ್ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಹೋಗಡಿ, ಹಿಂಗೆ ಹೋಗ್ತೀವಿ.
तिनं म्हणत आहे की लिफ्टनं जावा, शिडीनं कशाला जाता, तर मग आम्ही लिफ्टनं चाललेलो आहोत.
ಫಂಕ್ಷನ್ ಅದನ್ರಿ ಅದು.
तर स्टेजवर खूपच गर्दी आहे, म्हणून आम्ही थोडा वेळ बसलो. मग बसून झाल्यानंतर थोडीशी गर्दी कमी झाल्यानंतर मग आम्ही पण स्टेजवर जाऊन त्यांना गिफ्ट वगैरे दिलं, जेवण वगैरे केलं आणि आलो आम्ही घराकडे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. स्वस्थ राहा, मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.